नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? तर मला तर कोणीतरी विचारलं की ताई तुमच्या नवऱ्यासोबत तुम्ही व्हिडिओ का नाही तर बनवत? घरातल्या कुटुंबात तुम्ही तर म्हणता माझा परिवार खूप मोठा आहे, मग त्यांच्यासोबत का नाहीत व्हिडिओ तुमचे येत? अगर मुलासोबत का नाही व्हिडिओ बनवत तुम्ही? बनवले पाहिजेत घरातल्या कुटुंबासोबत व्हिडिओ. अहो कोणत्या टायमाला व्हिडिओ बनवायचे त्यांच्यासोबत? एकतर व्हिडिओ बनवते संध्याकाळी दहा साडेदहाला, आणि साडेदहाला माझ्यासोबत कोण व्हिडिओ बनवणार आहे? मोठा मुलगा अकरा वाजता येतो, तो एवढा थकून येतो, तो झोपून जातो. आणि राहिला बारक्याचा प्रश्न, तर तो त्याची I D वेगळी आहे. हां, तो मी कधी त्याला म्हणलं ना माझ्यासोबत व्हिडिओ बनवतो का, तर नाही बनवत तो, नको म्हणतो, मला नाही आवडत. त्याचा कधी मूड असेल तर तो व्हिडिओ एखादा बनवणार इंस्टाग्रामला. आणि राहिला दाजीचा प्रश्न, तर ह्यांना कॅमेऱ्यासामने यायला नाही आवडत, त्यांची इच्छा होत नाही म्हणजे असे व्हिडिओ वगैरे बनवायला. ते मी का बनवते हे जर हे मला विचारायला जात नाही तर, पण त्यांना जास्त कॅमेऱ्यासामने यायला आवडत नाही म्हणून ते व्हिडिओ बनवत नाही, मला बंधन करीत नाही. तर हे कारण आहे का व्हिडिओ बनवत नाहीत, हेच कारण आहे. नाही ते तुम्हाला बोलतात की बनवू नका, जबरदस्तीने तुम्ही बनवता का, घरातले काय बोलतात का, कशाला काय बोलतात. आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि काय बोलणार आहे तो कोणी? आता हा व्हिडिओ टाकलेला काय ते बघणार नाहीत का, तेव्हा ऐकणार नाहीत का? तसं काय नाही, माझ्या घरात तसं काही विषय होत नाही. माझ्या नवऱ्याचं तसं काहीच म्हणणं नाही, कारण की त्यांना आवडत नाही. प्रत्येकाची इच्छा नसते तर आपण काय करायचं? हं? प्रत्येकालाच थोडी आवडतात व्हिडिओ बनवायला. आज मला आवडतात म्हणून त्यांना पण आवडते ना असं थोडी आहे. हं? आणि ते भांडण वगैरे असं काय नाही, तसं कधीच नाही. व्हिडिओबद्दल मी सोशल मीडियावर आहे ह्याच्याबद्दल कधी माझ्या घरात भांडण नाही. समजदार आहे सगळे घरातले माझ्या, ते मला कधी बोलत नाहीत की काच तू व्हिडिओ बनवते, नको बनवू, असं कधी बोलत नाही तर मला. फक्त त्यांचं एकच सांगणं, कोणाबद्दल व्हिडिओ बनवू नको, कोणी घाण कमेंट केली तर त्यांना शिव्या पण देऊ नको आणि चांगलं बोलू नको, ज्याची त्याची मर्जी. आता तुम्हीच बघा ना, माझे व्हिडिओ किती साधे असतात, तुम्ही तर ऐकतातच, एकदम साधे व्हिडिओ असतात, तरी पण लोक शिव्या देतात, देतात की नाही? त्याच्यासाठी माझ्या घरातल्यांचं सांगणं आहे, कोणाच्या संग भांडण आणायचं, कोणाबरोबर असं भांडणं करायचे नाही तर की सोशल मीडियावर कोणाला वाईट बोलू नको, एवढंच सांगते फक्त मला. ते व्हिडिओ बनवायला मला नको म्हणत नाही. तर राहिला माझ्या सासू सासऱ्यांचा प्रश्न, तर ते मला कधीच दुखवत नाहीत. कधी वाईट बोललं तर नाही तर मला कधी दुखवत पण नाहीत, कधी विचारत पण नाही. अगर मी व्हिडिओ बनवायला लागले ना, ते लांब जाऊन बसतात. जाऊ दे ती व्हिडिओ बनवते, नको तिला डिस्टर्ब करायला म्हणून. एवढे चांगले आहेत माझ्या घरातले. एक घर टिकवणं ना आपल्या हातात असतं, माणसं जपणं एक बाईंच्या बाईच्या हातात असतं. खरं आहे की नाही? तेव्हा लय सगळ्यांचे मन जपायला लागतात ना, तेव्हा घरामध्ये आपल्याला मोकळ्या मनाने सगळे बोलत असतात. ह्याला वाईट बोल, त्याला वाईट बोल, त्याने माणसं टिकल्या जात नाहीत. तेवढं सहन पण करायला लागतं. कोणी घरातलं काय बोललेलं ऐकून पण घ्यायला लागतं. तेव्हा आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी होत्यात पुढं. आणि माझं कसं आहे, मी कोणाच्या कोणी मला रागाने जरी बोललं ना, वाईट जरी बोललं ना, मी डोक्यात घेत नाही जास्त. माझं माझं काम करीत राहते मी. भांडण लागलं ना घरात कधी असं कोणी घरात <clears throat> मोठी फॅमिली काय भांडण लागलं, काय बोललं कोण, असा वाद जरी चाललेला असला ना घरात, भांडण चाललेलं असलं तर माझ्या कानावर आवाज नाही यावा म्हणून मी लांब जाऊन बसते आणि भांडण मिटल्यावर येते मी. होतच ना घरात मुलं आहेत, नवरा आहे, कोणी बोलत असलं तर माझा नवरा पण मला कधी चिडला, माझ्यावर बोलला तरी मी जास्त शब्दाला शब्द देत नाही त्यांचे. जोपर्यंत ऐकून घेते तोपर्यंतच बोलायचं. ते एकदा चिडलं की गपचूप शांत बसायचं. आपलं खरं असलं तरी शांत बसायचं आणि खोटं असलं तरी शांत बसायचं. त्यांच्या डोक्याला ताण नको आणि माझ्या डोक्याला ताण नको. माणसं जपायचे म्हणलं ना, त्यांच्या मनासारखं राहायचं म्हणलं, सासरचे माणसं जपणं म्हणजे मनासारखं राहायचं म्हणलं तर खूप काही सहन करायला लागतं. उगाच आपल्याला हक्क भेटत नाही, मोकळेपणा भेटत नाही, त्याला खूप कष्ट घ्यायला लागतं. कष्ट म्हणजे काम नाही, काम कामाचा विषय नाही हा, कामच नाही, मन जपण्याचा विषय सांगते तुम्हाला मी. तेव्हा आपल्याला कुठंतरी मान्यता भेटते, असंच नाही भेटत सगळं. आज मी आज किती वर्ष झालं, आज वीस पंचवीस वर्ष झालं माझं लगीन झालेलं, मी एकत्र आहे. घरामध्ये होत असेल का नसेल वाद, आणि तरी पण मी व्हिडिओ बनवते, मला कोण काय म्हणत नाही. मी किती सगळ्यांची मनं जपले असते ना, आणि अजूनच जपते. खरं आहे की नाही? बरोबर आहे ना? काही चुकीचं असलं तर मला सांगा कमेंटमध्ये. अजूनच सगळ्याची मनं जपते मी. आणि जे पण मी गोष्ट बोलन, काही जरी बोलले ना मी, माझ्या प्रत्येक गोष्ट मान्य करतात माझ्या घरातले. असे माणसं आहेत माझ्या घरातले, तसे ठेवलंय तसं मी त्यांना. म्हणजे काय पण असो, माझ्याकडून चुकी झाली नाही झाली तरी ते मान्य करणार नाही. आमची सून चांगली आहे की माझी बायको चांगली आहे हा शब्द कधी पण निघणार.